मिरजेत वाजत गाजत ढोल ताशा लेझिम गजरात गणरायाचे आगमन, गणेश भक्तांच्या उत्साहाला उधाण. मिरजेत गणेशोत्सवाची सुरुवात जल्लोषी वातावरणात झाली असून आज विविध मंडळाच्या तसेच घरगुती गणेश मूर्तीचे भव्य आगमन सोहळे पार पडले. शहरातील लक्ष्मी मार्केट परिसरात मोठ्या थाटामाटात गणरायाचे स्वागत करण्यात आले. ढोल ताशे, लेझिम, डीजेच्या तालावर भक्तांनी नृत्य करत गणपती बाप्पाचा गजर केला. काही मंडळांनी आधीच मूर्तीचे आगमन करून सजावट व आरास सादर केली असली तरी आजच्या दिवशी मोठ्या संख्येने मंडळाच्या आणि घरगुती गणेश मूर्तीचे शहरात आगमन झाले. आकर्षक मूर्ती, रंगीबेरंगी सजावट आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे मिरजनगरी उत्साहात न्हाऊन निघाली. गणेशमूर्ती पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी मिरज मार्केट परिसरात झाली होती. प्रत्येक मंडळाने आपल्या मूर्तीच्या माध्यमातून भक्तांचे लक्ष वेधून घेतले. ढोलताशाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात या आगमन सोहळ्यामुळे शहरात उत्सवाचे वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे.